Sorry ass DJ.
भारतीय स्वातंत्र्याचे जनक आद्य क्रांतिगुरू लहूजी साळवे यांची पुतणी मुक्ता साळवे हिचा जन्म 25 डिसेंबर 1841ला झाला. मुक्ता साळवे तिसरीत असताना, 14 वर्षांची असताना तिनं 15 फेब्रुवारी 1855 साली राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शाळेत शिकत असताना मांग महारांचं दुःख हा निबंध लिहिला. हा निबंध त्यावेळच्या पुण्यातील मराठी वृत्तपत्रात 15 फेब्रुवारी 1855 रोजी छापून प्रकाशित झाला. इंग्रज गव्हर्नर मेजर कॅन्डी यांनी तिच्या निबंधाला प्रथम पारितोषिक दिलं. मेजर कॅन्डी साहेबांनी भर सभेत तिचा सत्कार केला. त्या सत्काराला मुक्ता साळवेंनी इंग्रजीतून उत्तर दिलं. मुक्ता भर सभेत म्हणाली, "Sir, give us library, not chocolate." मांग महारांचं दुःख. ईश्वराने मज दीनदुबळ्यांच्या अंतकरणात आम्हाला पशुपेक्षा नीच मानलेल्या दरिद्री मांग महारांच्या दुःखाच्या विषयी बनवले. त्याच जगतकर्त्याचे मनात चिंतन करून या निबंधाविषयी मी आपल्या शक्तीप्रमाणे हा विषय लिहिण्याचं काम हाती सरसावून घेतलं आहे. परंतु बुद्धिदाता व निबंधास फळ देता मांग महारास व ब्राह्मणास उत्पन्न करता जगन्नाथ आहे. महाराज, आता जर वेद आधारेकडून आमचा द्वेष करणारे लोक यांच्या मताचे खंडन करावे, तर हे आम्हापेक्षा उच्च, विशेष करून लाडू खाऊ ब्राह्मण लोक असे म्हणतात की वेद तर आमचेच सत्ता आहे, आम्हीच याचे अवलोकन करावे. तर यावरून उघड दिसते की आम्हास धर्मपुस्तक नाही. जर वेद ब्राह्मणांसाठी आहे तर वेदाप्रमाणे वर्तवणूक करणे हा ब्राह्मणांचा धर्म होय. जर आम्हास धर्मासंबंधी पुस्तक पाहण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहोत असे साफ दिसते की नाही बरे? हर हर असे वेद की ज्याचे ब्राह्मणांच्या मताप्रमाणे अवलोकन केल्याने महापातक घडते, तर मग त्यांच्या आधारे आचरण केल्याने आम्हाकडे किती मूर्खत्व येईल बरे? व इंग्रज लोक बायबलाच्या आधारेकडून आणि ब्राह्मण लोक वेदाधारेकडून चालतात. म्हणूनच ते आपापल्या खऱ्या खोट्या धर्माप्रमाणे जास्त कमी आम्हापेक्षा सुखी आहेत असे वाटते. तर हे भगवान, तुझकडून आलेला कोणता धर्म तो आम्हास कळव, म्हणजे आम्ही सर्व त्याचा सारख्या रीतीने अनुभव घेऊ. परंतु ज्या धर्माचा एकानेच अनुभव घ्यावा व बाकीच्यांनी खादाड मनुष्याच्या तोंडाकडे पाहावे, तो व त्यासारखे दुसरे धर्म पृथ्वीवरनं नष्ट होतील व अशा धर्माचा अभिमान करावा असे आमच्या मनात देखील न येवो.
उदक हे ईश्वराची देणगी आहे. त्याचा उपभोग सर्व गरिबांपासून श्रीमंतापर्यंत एकसारखा घेता येतो. परंतु वेद हे देवाकडनं जर आले म्हणावे तर याचा अनुभव ईश्वराकडनं उत्पन्न झालेल्या मनुष्यास घेता येतो. परंतु वेद हे देवाकडून जर आले म्हणावे तर याचा अनुभव ईश्वराकडनं उत्पन्न झालेल्या मनुष्यास घेता येत नाही. काही आश्चर्याची गोष्ट. याविषयी बोलायास देखील लाज वाटते. पहा, एका बापापासून चार मुले झाली. त्यांची मालमत्ता त्या चार मुलांनी एकसारखी वाटून घ्यावी असं सर्वांच्या धर्मशास्त्राचा कल आहे. परंतु एकानेच घ्यावी व बाकीच्यांनी पशुवत आपल्या बुद्धीचा व चातुर्याचा उपयोग केल्याशिवाय राहावे ही मोठी अन्यायाची गोष्ट आहे. आता ज्या वेदांच्या योगाने ईश्वराविषयी व मनुष्याविषयी कसे वागावे व शास्त्र व कला कौशल्याच्या योगानं आपल्या आयुष्याचा क्रम या जगात चांगल्या रीतीने घालवता यावा असे जर त्यात आहे तर तो आपल्यापाशी बळकावून बसणे हे किती क्रूर कर्म आहे. परंतु इतकेच नाही, आम्हा गरीब मांग महाराज हाकलून देऊन आपण मोठमोठ्या इमारती बांधून हे लोक बसले व त्या इमारतीच्या पायात आम्हास तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा क्रम चालवला होता. आम्हा मनुष्यास ब्राह्मण लोकांनी गाई म्हशीपेक्षा नीच मानिले. सांगते ऐका, ज्यावेळी बाजीरावांचं राज्य होतं त्यावेळी आम्हास गाढवाप्रमाणे तरी मानित होते की काय? पहा बरे, तुम्ही लंगड्या गाढवास मारा बरे, त्याचा धनी तुमची फटफजिती करून तरी राहील की काय? परंतु मांग महाराज मारू नका असं म्हणणारा कोण होता बरे? त्या समयी मांग अथवा महार यातून कोणी तालीमखान्यातून पढून गेला असता गुलटेकडीच्या मैदानात त्यांच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून खेळत होते. अशी जर मोठ्या सावळ्या राजाच्या दारावरनं जाण्याची बंदी तर मग विद्या शिकण्याची मोकळीक कुठून मिळणार? कदाचित कोणास वाचता आले व बाजीरवास कळले तर तो म्हणे की हे महारमांग असून वाचतात, तर ब्राह्मणांनी काय त्यास दप्तरदारचे काम देऊन त्यांच्याऐवजी धोकट्या बगलेत मारून विधवांच्या हजामती करत फिरावे की काय? असे बोलून तो त्यास शिक्षा करावी. दुसरे असे की लिहिण्याचीच बंदी करून ते लोक थांबले की काय? नाही. बाजीराव साहेब तर काशीस जाऊन धुळीत सहवासी होऊन तद्रूप झाले.
पण त्यांच्या सहवासाच्या गुणाने येथील महार तो काय, पण तोही मांगाच्या सावलीचा स्पर्श होऊ नये म्हणून प्रयत्न करीत आहे. सोवळं नेसून नाचत फिरणाऱ्या लोकांचा एवढाच हेतू की काय, लोकांपेक्षा आम्ही पवित्र आहोत असे मानणे व त्यापासून त्यास सुख वाटणे. पण एका शिवण्याच्या बंदीपासून आम्हावर किती दुःख पडतात याचा या निर्दयांच्या अंतकरणास द्रव येतो की काय? याच कारणामुळे आम्हास कोणी चाकरीत ठेवत नाही. जर चाकरी मिळण्याची एवढी बंदी तर आम्हास पैसा कुठून मिळणार? बरं, हे उघडच सिद्ध होतं की आमचे हाल फार होतात. पंडित हो, तुमचे स्वार्थी आपलपोटे पांडित्य पूजेसहित एकीकडे गुंडाळून ठेवा आणि मी सांगते याचकडेच लक्षपूर्वक कान द्या. ज्यावेळेस आमच्यातल्या स्त्रिया बाळंत होतात त्यावेळेस त्यांच्या घरावर छप्पर सुद्धा नसतं. म्हणून हिव, पाऊस, वारा यांच्या उपद्रवामुळे त्यास किती दुःख होत असेल बरे, याचा विचार स्वतःच्या अनुभवांवरनं करा. जरा एखाद्या वेळेस त्यास बाळंत रोग झाला तर त्यास औषधांचा व वैद्यास पैसा कोठून मिळणार? असा कोणता तुम्हामध्ये संभावित वैद्य होता की त्याने लोकास फुकट औषधे दिली? मांग महाराच्या मुलास ब्राह्मणादिकांच्या मुलांनी दगड मारून रक्त निघाले तर ते सरकारात जात नाहीत. ते म्हणतात की आपणास उच्चिष्ट आणायास जावे लागते असे म्हणून उगीच राहतात. हाय काय रे भगवान हे दुःख! हा जुलूम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येते. या कारणास्तव भगवंताने आम्हावरती कृपा करून दयाळू इंग्रज सरकारास येथे पाठवले आणि आता या राज्यातून आमची जी दुःख निवारणी झाली ती अग्रक्रमाने पुढे लिहिते. शूरपणा दाखवणारे व गृहात उंदीर मारणारे असे जे गोखले आपटे, त्रिकमजी, आंधळा पानसरा, काळ बोहरा इत्यादी मांग महारांवरती स्वाऱ्या घालून विहीर भरीत होते व गरोदर बायकांसही देहांत शासन करत होते, ती बंदी झाली. आणि पुणे प्रांती मांग महारांचे कल्याण करणारे दयाळू बाजीराव महाराजांच्या राज्यात अशी अंधाधुंदी होती की ज्याच्या मनास वाटेल त्यानं मांग महारावरती नाना प्रकारची तुफाने घेऊन शेंदाड शिपायासारखा जुलूम करीत होते, ती बंदी झाली. किल्ल्याच्या पायात घालण्याची बंदी झाली. आमचा वंशही वाढत चालला. मांग महार यातून कोणी बारीक पांघरून पांघरले असता ते म्हणत की याने चोरी करून आणले हे पांघरून, तर ब्राह्मणांनीच पांघरावे. जर मांग महार पांघरतील तर धर्मभ्रष्ट होईल असे म्हणून त्यास बांधून मारीत. पण आता इंग्रजांच्या राज्यात ज्यास पैसा मिळेल त्याने घ्यावे उच्च वर्णातील लोकांनी अपराध केला असता मांगाचे किंवा महारांचे डोके मारीत होते, ती बंदी झाली. जुलमी बिगारी गेली. अंगाचा स्पर्श होऊ देण्याची मोकळीक कोठे कोठे झाली. गुलटेकडीच्या मैदानात चेंडू दांडू खेळण्याची बंदी झाली. बाजारात फिरण्याची मोकळीक झाली. अहो, वर सांगितल्याप्रमाणे दया करणारे बंधुजन हो, अजून तरी सांभाळा. थोडासा तरी स्वदेशीय या महान दुःखाच्या सागरातून बाहेर काढण्याचा अभिमान धरा. निरभिमानी असा परमेश्वरने एकही प्राणी उत्पन्न केला नाही, परंतु तुमच्या मनातील अभिमान कोणत्या सैतानाने काढून नेला असेल तो नेऊ पहा बिरे. तुम्ही कावळ्याच्या जातीकडे लक्ष द्या. त्यांचे वर्णन करताना मला मोठे आश्चर्य वाटते की परमेश्वराने कावळ्यास खोड म्हणजे अंगस्वभाव दिले आहे, पण ते खोडीचा उपयोग सन्मार्गाकडे करतात. परंतु मनुष्यावर किती ईश्वराची प्रीती की मनुष्यास बुद्धी म्हणून जी काही अमौलिक वस्तू दिली आहे तिचा ते उपयोग सत्मार्गाकडे करीत नाहीत. परंतु सर्वच करीत नाहीत असं नाही, काही मनुष्य उपयोग करतात. अस्तु, या दोहेची तुलना करताना मूर्ख कोण व शहाणा कोण याविषयी मी सांगत नाही. आता निपक्षपाती दयाळू इंग्रज सरकारचे राज्य झाल्यापासून एक चमत्कारिक गोष्ट झाली. ती लिहिताना मला मोठे आश्चर्य वाटते. ती अशी की जे ब्राह्मण पूर्वी आम्हास सांगितल्याप्रमाणे दुःख देत होते तेच आता माझे स्वदेशीय प्रिय मित्रबंधू आम्हास या महान दुःखातून बाहेर काढण्याविषयी रात्रंदिवस सतत मेहनत घेतात. परंतु सर्वच ब्राह्मण घेतात असं नाही. त्यातून ज्यांचा विचार सैतानाने नेला आहे ते पूर्वीसारखा आमचा द्वेष करतात. आणि जे माझे प्रिय बंधू आम्हास बाहेर काढण्याविषयी प्रयत्न करतात त्यास म्हणतात जातीत बाहेर टाकू. आमच्या प्रिय बंधूंनी मांग महारांच्या मुलांच्या शाळा मांडल्या आहेत व या शाळांना दयाळू इंग्रज सरकारची मदत करतात, म्हणून या मांडलेल्या शाळांना फारच सहाय्य आहे. अहो, दरिद्रांनी व दुःखांनी पिडलेले मांगमहार लोक हे, तुम्ही रोगी आहात तर तुमच्या बुद्धीला ज्ञानरूपी औषध द्या, म्हणजे तुम्ही चांगले ज्ञानी होऊन तुमच्या मनातील कुकल्पना जाऊन तुम्ही नीतिमान व्हाल. तर तुमच्या रात्रंदिवस ज्या जनावरांप्रमाणे हजऱ्या घेतात त्या बंद होतील. तर आता अभ्यास करा, म्हणजे तुम्ही ज्ञानी व्हाल, कुकल्पना करणार नाही. परंतु हेही सिद्ध करवत नाही. यास उदाहरण जे शुद्ध शाळेत शिकलेली पटाईत सुधारलेले म्हणवतात ते पण एखाद्या वेळेस रोमांच उभे राहण्याजोगे वाईट काम करतात. तर तुम्ही तर मांग महारच आहात. मुक्ताबाई.
मातंग समाजाचा इतिहास आता आपण बघणार आहोत. मातंग समाज हा मूळचा क्षत्रिय, रांगडा, आक्रमक तरीही प्रामाणिक तसेच गावाचा रक्षणकर्ता समाज होता. या समाजाचा मूळ पुरुष हा जाम ऋषी जलजंबू मानला जातो. या समाजात गुरुपरंपरा असून मातंग ऋषी श्री मांगवीर बाबा, महालक्ष्मी माता हे या समाजाचे कुलदैवत आहेत. त्यामुळेच शिवाजी महाराजांच्या काळात देखील गडांचे, घरे, चौक्यांचे पहारे तसेच काही ठिकाणी किल्लेदारांची जबाबदारीही मातंग समाजाकडे होती. त्या काळात मातंगाच्या शौर्याची काही उदाहरणे सापडतात. यात शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरनं रायगडावरती तोफ चढवणारे सर्जेराव मांग व बाजी पासलकर या महाराजांच्या शिलेदाराची उमडी घोडी चोरून विजापूरकरांना भेट देण्यासाठी घेऊन जाणाऱ्या मरकतराव व सोनू दळवीचा कर्दनकाळ ठरलेले बाजी पासलकरांचे विश्वासू सहकारी जातीने येल्या मांग होते. शिवाजीकालीन बखरीत व पोवाड्यात त्यांचा उल्लेख आढळतो. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी मातंग, रामोशी अशा आक्रमक जातींना गुन्हेगार ठरवले, ज्यांना गावातून तडीपार केले, त्यांच्यावरती खोटे आरोप ठेवले. तेव्हा मातंगांनी इंग्रजांच्या विरोधात गावागावातून संघर्ष केला. मातंग समाजातील लहुजी राघोजी साळवे यांनी आपल्या तालिमीतून कुस्त्यांचे डाव, तलवार चालवणे, लाट्या काठ्या चालवणे याचे प्रशिक्षण देणे अनेक शूरवीर या क्रांतीवीरांच्या तालिमीमधनं तयार झाले होते. मातंग हे 12 बलुतेदारांपैकी एक समजले जात होते. केतकीपासून म्हणजे केक ताडापासून दोरखंड बनवणे हा मातंगांचा मूळ पारंपरिक व्यवसाय होता. याखेरीज झाडू बनवणे, घराला शुभप्रसंगी बांधायची तोरणे बनवणे हे देखील त्यांचे व्यवसाय होते. पण काळाच्या ओघात व्यवसाय बंद पडून मातंगांचे रोजगार रूपांतरित झाले. गावातील शुभप्रसंगी मिरवणुकांमध्ये मातंगांनी हलगी वाजवण्याची प्रथा होती. मातंग म्हणजे गावाचे वाजंत्री होते. कुणब्या घरी दानं अन मांगा घरी गाणं अशी एक म्हण होती. आज 21व्या शतकात ही हलगी न प्रतिष्ठा मिळाली आहे. मातंग समाज त्यांचा दोरखंड तयार करणे, झाडू तयार करणे इत्यादी परंपरागत व्यवसायांपासून अलिप्त होऊन शैक्षणिकदृष्ट्या अधिक प्रगत होऊ लागला आहे. परंपरागत शेतजमीन असलेली मातंग लोक आपली शेती सांभाळत आहेत. याखेरीज सरकारी खाजगी नोकऱ्यांमध्ये तसेच उद्योजकतेकडे मातंग समाज बांधव वाटचाल करू लागला आहे. एकेकाळी रांगडा आणि बेडर असलेला हा समाज 21व्या शतकात इतर क्षेत्रांमध्येही आपले रांगडेपण सिद्ध करत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा.